नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त खास आहे आज, कारण अठरा एप्रिल दोन हजार पंचवीसला संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट प्रदर्शित होतोय वेगवेगळ्या चित्रपटगृहांमध्ये आणि त्या चित्रपटाच्या संदर्भात कलाकारांच्या ओळखीचा जो सोहळा आहे ना, तो सोहळा आम्ही अनुभवला आळंदीच्या या मंदिरात आणि या कलाकारांची ओळख झाली. चित्रपटामध्ये चांगदेवांच्या भूमिकेत आहे माझा मित्र Ajay Purkar. अजय, तुझं स्वागत आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि चांगदेवांची भूमिका आम्हाला खूप उत्सुकता आहे की तू ज्या ज्या भूमिका केल्यास आणि दिग्पालसोबतचं तुझं जे ट्युनिंग आहे, तुझी जी केमिस्ट्री आहे, ते सगळंच जाणून घ्यायचं आहे. काय सांगशील?
खूप छान होती अ, अ, ह्या फिल्मची प्रोसेस पण. अ, खरं तर जेव्हा सिरियल केली ना तेव्हा त्याची फार इच्छा होती की मी चांगदेव महाराजांची भूमिका करावी, पण अ, आपल्याकडे सिरियलमध्ये थोडासा तो ट्रॅक प्रकरण जे असतं त्यात ते थोडं छोटं होतं. तर मला त्यांनी मुद्दामून असं सांगितलं की आपण चित्रपट करू तेव्हा हा ही भूमिका नक्की तूच करशील. आणि जेव्हा हा चित्रपट करायचं ठरलं तेव्हा मला माहिती होतं काय भूमिका आहे ते, पण अ, खूप बरं वाटलं आम्हाला. त्यामुळे अ, चित्रपट करायचं ठरलं तेव्हाच अ, अ, खूप चॅलेंजिंग वाटत होतं की हे कसं होणार आहे, कारण की आजकाल आपण व्ही एफ एक्स तंत्रज्ञान वापरतो आणि आपल्याला अ, ह्या सगळ्या गोष्टी तर माहितीच आहे की चांगदेव महाराज वाघावरनं आणि हातात नाग वगैरे, तर ते खूप इंटरेस्टिंग होतं आणि ते it has turned out really well. आणि अ, लहानपणापासून या मंदिरात मी येतोय.
बरं.
हां, कारण हे आजोळ आहे माझं, त्यामुळे हे आजोळ असल्यामुळे अ, या मंदिरात मी खूप वर्ष येतोय. समाधी मंदिरात पण मामा पुजारी आजोबा, त्यामुळे हा परिसर हा हा परिसर नवीन नाही आहे.
अच्छा, परंपराच आहे म्हणजे.
पण मी आज असं मुद्दामून म्हणतोय की कदाचित त्या काळाची ही पुण्याई असेल की मला या चित्रपटाचा भाग होता आलं. आणि ज्या गोष्टी आपण अ, लहानपणापासून ऐकत आलेलो आहे की माऊलींनी भिंत चालवली तेव्हा चांगदेव महाराज अ, वाघावर बसून त्यांना भेटायला आले होते, तर हे सगळे इंटरेस्टिंग प्रसंग या चित्रपटामध्ये आहेत. आणि अ, ते एक आम्ही फॉलो केलेलं आहे की लोकांना जे जे माहिती आहे, जसं मगाशी योगी पण म्हणाले की संत परंपरेने जे जे काही सांगितलेलं आहे ना ते सगळं या चित्रपटामध्ये आहे. याच्यात क्रिएटिव्ह लिबर्टी वगैरे काहीही नाही. त्यामुळे हा चित्रपट पुन्हा एकदा असा आहे की जो आमच्या इतर चित्रपटांसारखा सहकुटुंब सहपरिवार चित्रपटगृहात जाऊन बघा, तुम्हाला भावना प्रधान व्हायला अ, म-, तुम्हाला व्हायलाच लागेल, कारण की जर तुम्ही खरंच माऊलींचे भक्त असाल, या महाराष्ट्रातले एक नागरिक असाल, तर तुम्हाला हा जो इतिहास या पवित्र भूमीत घडला ना, माऊलींसारख्या दिव्यात्माचा दिव्यात्मा जो इथे जन्माला आला आणि इथे एवढं मोठं कार्य त्यांच्याकडनं घडलं घडलं, मला असं वाटतं हा सगळा अनुभवायचा आणि सोहळा सोहळा आहे तो अनुभवायचा हा चित्रपट आहे, त्यामुळे जरूर बघावा.
नक्कीच आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूया की चित्रपटगृहात जाऊन हा सगळा आध्यात्मिक अनुभव जो आहे ना तो अनुभव घ्या आणि अर्थातच माऊलींकडे मागणं मागूया की आमच्या हातून असंच चांगलं कार्य घडू दे, अशाच पुन्हा पुन्हा मुलाखती घेण्याचे योग येऊ देत. करता करविता तो आहे, तेच मागणं. धन्यवाद.
वा वा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.